जय भीम मित्रांनो. मित्रांनो, आज 3 जानेवारी म्हणजे एक महान क्रांतिकारक, सामाजिक योद्धा माता सावित्रीबाई फुले यांची आज जयंती आहे. सर्वप्रथम सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त मी तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा देते. मित्रांनो, सावित्रीबाई फुले म्हणजे ती महान क्रांतिकारक जिने भारताची पहिली महिला शिक्षिका बनून पितृसत्तेचा पराभव केला. मित्रांनो, त्या काळात सावित्री होणं इतकं सोपं नव्हतं. हा तो काळ होता जिथे स्त्रिया हलाखीचे दुर्दैवी जीवन जगत होत्या. क्षुल्लक क्षुल्लक कारणावरून नवऱ्याकडून, सासू सासऱ्यांकडून बदडल्या जात होत्या. शिव्यांची बरसात सहन करत होत्या. अर्धपोटी खाऊन गुरासारख्या राब राब राबत होत्या. व्यभिचाराला बळी पडत होत्या आणि जर कुणी विरोध केला तर त्यांना घरात कोंडून ठेवत, काही उपाशी मारल्या जाई तर काही कापून फेकल्या जात होत्या. मित्रांनो, हा तो काळ होता जेव्हा मुलींना शिक्षण घेण्याचा अधिकार नव्हता आणि त्यांना शाळेत जाता येत नव्हतं. तेव्हा तुम्ही कल्पना करू शकता की सावित्रीमाईला केवळ शिक्षण घेणंच नाही तर इतिहास घडवणं किती कठीण गेलं असेल. महिलांच्या हक्कांमध्ये सुधारणा करणे, जात, वंश आणि लिंग यावर आधारित भेदभावाविरुद्ध लढा देणं हे त्या काळी इतकी सोपी गोष्ट नव्हती. सावित्रीबाई फुले रूढीवादी परंपरा मोडत असताना त्यांच्या स्वतःच्या संघर्षाने त्यांना इतरांसाठी लढण्याची आणि भारताची पहिली स्त्रीवादी बनण्याची प्रेरणा दिली. माता सावित्रीमाईंनी धर्म मार्तंडांची आखून दिलेली वैदिक धर्मरेषा मोठ्या धाडसाने ओलांडल्या आणि आपल्या बहुजनांच्या येणाऱ्या पिढीतील मुली व महिलांच्या धर्मबेड्या तोडल्या व त्यांना उंच भरारी घेण्यासाठी आकाश मोकळे करून दिले. ज्योती आणि साऊनी आपल्या हाडांची काडे करून आपल्याला शिक्षणाची संधी मिळवून दिली आणि त्याच शिक्षणातून नोकरी, व्यवसाय, रोजगार प्राप्त होऊन महिलांची आर्थिक स्थिती मजबूत होऊन त्यांनी आपल्या पायावर उभे राहावे हा त्यांचा उद्देश होता. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधानाच्या माध्यमातून महिलांच्या तमाम अधिकारांना, त्यांच्या मान सन्मानाला सुरक्षा कवच बहाल केले. त्यामुळेच आजची स्त्री ही डॉक्टर झाली, इंजिनियर झाली, जज झाली, वकील झाली, मंत्री झाली, IPS झाली, कलेक्टर झाली, राष्ट्रपती झाली, वैज्ञानिक झाली. ही सर्व फक्त आणि फक्त माता सावित्रीबाई फुले, ज्योतिबा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळेच हे शक्य होऊ शकले. जाणीव प्रत्येक भारतीय महिलेला असायला हवी. ज्या काळात स्त्री शिक्षण ही कल्पनाही अस्वीकार्य होती त्या काळात ज्योती साहूने 1 जानेवारी 1848 साली पुण्यात मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली आणि शिक्षणाचा हा दीप भारतीय समाजाच्या अंधकारमय स्थितीत उजळला. त्यांनी स्त्री शिक्षणाचा जो पाया घातला त्यावर आज लाखो स्त्रिया आपले स्वप्न उभारत आहेत. सावित्रीमाईच्या असीम त्याग आणि संघर्षाने शिक्षणाची संधी मिळालेल्या आजच्या आमच्या शिक्षित भगिनींनी सावित्रीमाईच्या कार्याचा वसा कणभर जरी घेतला ना तर भारत आज महाशक्ती व्हायला वेळ लागणार नाही. आणि हेच या महान मातेला खऱ्या अर्थानं आजच्या दिनी अभिवादन असेल.